मस्त रायता. रायत्याक आम्ही कोथिंबीर वापरणार. नमस्कार मंडळी, कायता कायता आंब्याचा रायता. तर 2025 सालातले हे आंबे असत, ते माका पहिलेच आंबे गावले होत. मस्त आंबे असत, गुबगुबीत आंबट गोड असे. तर ह्यांचा मी करतले आज रायता आणि माझ्या पद्धतीत, कोकणी पद्धतीत रायता कसा करतात ता मी दाखवतलय. तर हे आंबे मी स्वच्छ धुवून घेतलंय आणि हे आता मी ह्या गरम पाण्यात उबलावून घेतलंय, म्हणजे उकडून घेतलंय. ह्या गरम पाणी ठेवलंय करी, त्याच्यात हे आंबे मी घालतोय. असे ह्या गरम पाण्यात आंबे घालायचे, मग तेचो ढीग जाता आणि रायता पण चविष्ट जाता. नुसते सोलून जर तुम्ही रायत्याक आंबे घातलात तर ता रायता इतक्या काय खास लागणार ना. असा माझ्या पद्धतीत रायता करा. हे आंबे आता उकाडले, असे उकडून घ्यायचे. मी ते उतरून घेतय आणि गाळून टाकतय. हे बघा, हे आंबे आता उकाडले, तर मी आता सोलून घेतय. असे उकडून आंबे घेतले ना का डीग रावना ना आणि रायता बरा चवीक जाता. आंबट आंबे रायत्याक घ्यायचे. आंबट आंब्याचा रायता बरा जाता, कारण त्याच्यात गूळ या घालूचाच लागता. गुळाशिवाय रायत्याक कधी चव येणार नाही. आता हे सगळे आंबे ना मी सोलून घेते, नंतर तुमका दाखवते. आणि या सालीचो गर असता ना तो चमचान काढायचो खरडून. हे बघा, मी आंबे असे सोलून घेतलं रायत्यासाठी. आणि ह्या असा वाटाप, वाटाप म्हणजे आपण माशाची कढी करतो तसाच सेम वाटाप असा, फक्त ह्याच्यात मी वाटताना लसूण घालूक नाही असे. थोडेसे धने, खोबरा, कांदो आणि लाल मिरची असा मिळान मी ह्या वाटाप करून घेतलं. आणि फोडण्यासाठी मोहरी होईया, लसूण आणि रायत्यासाठी गूळ. आता मी फोडणी करून घेते. आधी लसूण झिजरूया. आता करूया रायता. ठेवतोय कुंडला, त्याच्यात घालतोय तेल. रायता म्हटला ना तर त्या रायत्यासाठी झणझणीत लसणीची आणि मोहरीची फोडणी होई पहिली. ही फोडणी खंगम जाऊ होई. मी आता ह्याच्यात मोहरी टाकते. मोहरी बरी नाचली, तडतडली तर मग ह्याच्यात आंबे फोडणी टाकायचे. अशी मोहरी तडतडा होई, खाय खाय करून नाचा होई ती कुंडल्यात. मग ती मोहरीची फोडणी एकदम अशी चविष्ट होता. ते बघा असे रायता म्हटला का वर्षातून एकदाच आंबे लागतात. मग रायता आपण खाताना मात्र 10 वेळा खातो तरी वर्षातून. दाटगुट रायता बरा लागतो भाताबरोबर तसा. मी आता ह्या गूळ टाकतोय, कारण आंबे असत ते आंबट आंबट असत, त्यामुळे गूळ जास्त लागता. आणि गोड आंबे असले ना तर त्याचा गूळ कमी लागता. म्हणून आंबे कसे असत ते आधी खाऊन बघायचे, आंबट असत का गोड असत. जास्तीत जास्त आंबट आंबोच निवडायचो रायत्यासाठी, मग त्याचा हा रायता बरा जाता. आणि जास्त गोड आंबो असताना त्याचा रायता इतका चवीक जाणार नाही. मी आता ह्या वाटाप घालतो याच्यात. आपणाक जाड पातळ हव्या तितके आपण पाणी घालून करायचं. माका ह्या भाताबरोबर खावक, तर मी थोडासा पातळच करतलोय. मी आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालतोय.
झाकणी ठेवूया, उकळा दे. उकळी इली काय मग बघूया. हे बघा, ह्यो असा चुरण, तर ह्याची मी भाजी केलंय. बघा, एक खडेसून कापलो, अडेसून कापलो आणि त्याचो एक भाग रवलो, तो मी घरात ओट्याच्या खाली ठेवलेला आहे. तर त्याका ह्या फूल इला. हे बघा, या चूरणाक फूल इला. तर ह्या फूल औषधी असता असा म्हणतात, पण माका माहिती नाही खेच्यावर औषधी आहे. तुमका जर माहित असला तर कमेंट करून नक्की सांगा, ह्या फूल बरा असता किंवा ह्याचो उपयोग काय असता तो. हे बघा, घरात ठेवून सुद्धा बिन पाण्याशिवाय त्याका असा ह्या फूल उगवला. मस्त रायता झाला, लाल भडक. रंग बघा कसो इलो रायत्याक. मिरची बरी लाल भडक असली ना का रायता बरा लाल भडक जाता. आणि असा हिरव्या वाटपाचा, हिरव्या म्हणजे ह्या लाल हिरवी मिरची, भाजान नाही. आणि ह्याका हिरव्या वाटपाचा रायता म्हणतो. पारामिठी. ते आता उतरतंय म्हणजे शिजला. रायता म्हटला का चार घास जास्त जातले असा ह्या रायता. रायत्याक आम्ही का कोथिंबीर वापरणार ना. तेव्हा तर मंडळी, मी केलंय आंब्याचा रायता, त्याच्यावर आंब्याचं शिरो केलंय, आमरस केलंय आणि आंब्यापासून ज्यूस केलंय. तर भात असा रायत्याबरोबर, तोंडाक आंबो असा. तर तुम्ही पण या आणि तुम्ही पण असेच आंबे आणा, करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.